नमस्कार मित्रांनो, आजचा ज्वारीचा आजचा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, तुम्ही ज्वारीचे किती प्रकार आहेत ते तुम्ही सर्वप्रथम जाणून घ्या. त्यानंतर आजचे म्हणजे 18 तारखेचे एकूण बाजारभावामध्ये कमालीची घट झालेली आहे. त्यामध्ये 2003 क्विंटल ज्वारीची आवक सध्या आलेली आहे. त्यात 459 क्विंटल 69 क्विंटल या हे दादर या ठिकाणी आलेली आहे आणि 553 क्विंटल त्यामध्ये हायब्रीड आहे आणि त्यामध्ये 959 प्रति क्विंटल मालदांडी ज्वारी आहे आणि त्यानंतर 22 क्विंटल रब्बी ज्वारी वाणाचा समावेश आहे. रब्बी वाण म्हणजे तुम्हाला आपल्या इकडं त्याला जूट असं म्हणतात आणि त्यामध्ये तुम्हाला या बाजारभावामध्ये कमालीची आवक कमी असल्यामुळे बाजारभाव देखील जास्त आहे आणि बाजारभाव जर मार्केट जर वाढलं तर त्याचा रेट ऑटोमॅटिक कमी होतो. आणि त्यामध्ये तुम्हाला आजचा पुणे येथील ज्वारीचा बाजारभाव कमीत कमी 4600 तर सरासरी 4900 रुपयापर्यंत प्रति क्विंटल दर मिळावा. तसेच सोलापूर येथे 2590 तर बीडमध्ये 2462 रुपयाचे सरासरी प्रति क्विंटल दर आहे. यामध्ये हायब्रिड ज्वारीला आज अकोला येथे 2400, जळगाव म्हसावद येथे 2075, तसेच दादर येथील जळगाव येथे 2600 तर त्या ठिकाणी सरासरी एवढा दर मिळत आहे. तर रब्बी ज्वारीचा आज पैठण बाजारात कमीत कमी दर 1700 तर सरासरी 2166 रुपये प्रति क्विंटल असा दर आहे. कृषी पणन महामंडळाच्या याची ज्वारीची आवक आणि दर खालील आपण प्रमाणात बघूयात. त्यानंतर बाजार समिती 18/4/2025ला जळगाव येथे प्रति क्विंटल ती 2400 ते 2700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होता. त्यानंतर सोलापूर येथे मालदांडीसाठी 2400 ते 2870 रुपये असा सरासरी 2590 असा भाव आहे. आणि पुणे येथे मालदांडी ज्वारीला प्रति क्विंटल 4600 ते 5200 आणि सरासरी 4900 रुपये असा भाव आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ज्वारीचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या वरील चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या असेच बाजारभाव जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यावर तुम्हाला आजचे बाजारभाव, लाईव्ह बाजारभाव तुम्हाला मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पोहोचवतो. धन्यवाद.